नमस्कार महाराष्ट्र, Anna baba's kitchen आपले आपले सर स्वागत. आपण आज बनवूया बटाटा आणि वाटाण्याची भाजी. तर कशी बनवायची तुम्हाला आज recipe दाखवणार आहे. तर आपण साहित्य घेतले बटाटे, ग्रीन पीस वाटाणा, त्यासाठी लागणारे टमाटा, ते लागणारे कांदा, त्यासाठी लागणारे कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट. आपण परत आता तेल टाकू, आपला गॅस चालू करू आणि कांदा वगैरे फ्राय करा घेऊ. आता आपण तेल टाकूया. आपण टाकूया मोहरी, घेऊया जिरं, थोडं तडका म्हणून अख्खी लाल मिरची, आता घेऊया कांदा. आपण बारीक चिरलेला कांदा आहे, बघून घ्या. आपण कांद्यासोबत थोडी कोबी टाकलेली आहे, कारण थोडा भाजीचा घट्टपणा येण्यासाठी आपण कोबी वापरतो. तर टाकूया टमाटा. टमाटा आपण थोडी शिमला मिरची मिक्स केलेली आहे टमाट्यामध्ये, कढीपत्ता बी टाकलेला आहे. तर आपण कांदा मस्त लाल असा आणि असं लुसलुशीत भाजू, नंतर तडका भाजीला मसाला देऊ. आज आपण एकनाथ महाराज हरिपाठातला अभंग आहे, आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता ते सर्व आहे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा पाहते. तर आपण दोन शब्द, दोन अभंगाच्या ओळी दर एपिसोड आपण ओळी केली त्या आपण घेणार. हय आवडीने भावे हरी नाम घेसी, आवडीने भावे हरी नाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत से, पती लक्ष्मीचा जाणत से, नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, नको खेद करू कोण त्या गोष्टीचा. जय नरहरी, जय हरी. आता ही भाजी आहे 50 लोकांची, त्यासाठी आपण एक चमचे घेतलेले माप म्हणून. आपण परत धना पावडर घेऊया. धना पावडर 1 चम्मच, हा सोना मसाला आहे, आपल्या अर्धा चम्मच घ्यायचा आहे, अर्धा चम्मच सोना मसाला. परत सुहाना स्पेशल मसाला आहे, तो आपल्या अर्धा चम्मच घ्यायचा आहे, अर्धा चम्मच. परत आपल्याकडे स्पेशल खानदेशी मसाला आहे खास भाजीसाठी, तो आपण फुल 1 चम्मच वापरणार आहे. प्युअर मसाला, हळद अर्धा चम्मच हळद घ्यायची. नंतर आपल्याला 2 चमचे मिरची घ्यायची, लाल मिरची पावडर 1 2, थोडी जास्त थोडी बस. त्यानंतर टाकूया मीठ. जेवणात सगळ्यात सार म्हणजे मीठ. मीठ नाही जेवणाला चव नाही. किती सुवर्ण चांगली असली, किती स्वयंपाक चांगला, किती मसाले वापरले, पण मिठाशिवाय अन्नाला चव नाही. आपण घेतले 1 पस मीठ, 50 रुपये भाजीला 1 पस मीठ बरोबर होऊन जातं. दादांनो भावांनो, आम्हाला सबस्क्राईब करा. कमेंट सुद्धा चांगल्या आल्या, फार सुंदर कमेंट आल्या माऊली, असेच करा. अशा सुंदर असे मला तुमच्या कमेंट आलेले आहे, वाचून मला आनंद झाला. फार सुंदर असे केला तरी आम्हाला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा आणि शेअर करत जा. तुमचा आशीर्वाद असला खरं तर पाहिलं तर मायबाप जनताचा आशीर्वाद लागतो, तोच घेणं फार महत्त्वाचं असतं. म्हणून प्रेम करा, प्रेम द्या मित्रांनो. जय हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
आपल्याला कांदा मस्त लुसलुशी करायचा आहे. लुसलुशी असं भाजी, अशी लुसलुशी भाजी घट्ट आली पाहिजे आपली. भाजीचा रसा करायचाच नाही आपल्याला. पण कांदा एकदम लसूण टाकूया. लसूण अद्रक पेस्ट आहे. हे बघा, आता आपला मस्त कांदा लसूण सजलेला आहे. आता आम्हाला मसाला टाकूया. याला मस्त आपण तरी येईपर्यंत भाजू, याला मसाला मिक्स करू आपण तरी येईपर्यंत. एकदम भाजी म्हणजे भाजी, महाराष्ट्राची शान. टाकू आपण आता. टाकूया वाटाणे, कोथिंबीर. आपण आता काय करू, बटाटे शिजले पाहिजे. थोडं गॅस वाढू, पाणी भाजी मस्त शिजू आपण. आपल्याला भाजी लागते 15 मिनटं कंप्लीट. तोपर्यंत झाकण काढून बघू भाजी कशी उकळली आपली. वा,
अण्णा, कशाची भाजी बनवताय? खूप छान वास येतोय.
आलू मटरची भाजी बनवतो बेटा.
आम्हाला पण ट्राय करायचंय.
बरं यामध्ये
बर, आम्ही येतो हा.
एकदम आलू मटर पुरी भाजी.
तुम्ही पुरी भाजी खाल्ल्याशी भावानो, मित्रांनो, दादांनो, आमची पुरी भाजी खा. आपली भाजी शिजली का? एकदम बढिया. ये बा, आता आपण याला कूट देऊ. पण आपण हा कूट घेतलेला आहे, ते शेंगदाणे, मगजबी आणि तीळ. शेंगदाणे, मगज, तीळ भाजून याचा मसाला बनवलेला आहे. हा भाजी टाकूया. देऊया कोथिंबीर, परत कोथिंबीर देऊ.
मारायला असं नाही बोलायचं. काका मारा बोलू काका. काय पुढचं पण?
आपण गॅस बंद करूया. रामकृष्ण हरी करूया. आली आपली आता आलू मटरची पुरी आणि भाजी. तर आपण बी घरी ट्राय करू, आपण बी घरी करून बघा.